नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सतरा हजार चारशे एक्केचाळीस पदाकरता पोलीस भरती होणार आहे आणि हा आकडा सर्वात मोठा असून याची सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की आज दुपारी ही तुमची प्रेस नोट म्हणजे हा जी आर भारत महाराष्ट्र पोलीस दलाच्या वेबसाईटवरती पडलेला होता आणि सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील जी रिक्त पदं होती ती रिक्त पदे ही सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे ही शंभर टक्के भरण्यास मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, भरतीची जाहिरात ही खचून दहा ते बारा दिवसात तुमच्या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शंभर टक्के येणार आहे. आणि त्याची सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही बघू शकता, आजचा निर्णय आहे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. त्यातील त्यांनी असं लिहिले की महापोलीस दलातील प्रमुख घटकांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बॅट्समन म्हणा, तुमचं पोलीस चालक म्हणा, सशस्त्र police, S R P F, कारागृह शिपाई अशी मिळून सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे ही भरतीसाठी भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. आणि वित्त विभागाच्या निर्णयानुसार ज्या प्रशासकीय विभागातील सुधारित आकृ आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवे लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता, म्हणजे जी एम पी एस सीची पदं आहेत ती वगळता सरळ सेवेची जी पदे येतात त्या पन्नास टक्के भरण्याची अनुमती देण्यात आली आहे. म्हणजेच सरळ सेवेची पदे ही पन्नास टक्के भरण्यात अनुमती देणार आहेत. म्हणजे काय, पोलीस भरतीची पदे ही पन्नास टक्के अनुमती दिलेली नाही, फक्त त्यांना शंभर टक्के भरण्यासाठी निर्बंधातून सूट मिळण्याबाबतचा हा जे जी आर आहे. म्हणजे दुसऱ्या प्रवर्गाला पन्नास टक्केच भरण्याची अनुमती देत असतात, पण पोलीस भरतीमध्ये ही शंभर टक्के पदे पदभरती निर्बंधातून सूट देण्यात आली आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आहे आणि हा जी आर हा आज एकतीस तारखेला हा पडलेला आहे आणि खचून फेब्रुवारीच्या पहिल्या ते सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला ह्या पोलीस भरतीची जाहिरात पडायला काही अडचण नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या जे भरती करणारी मुलं असतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.